Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र आधार सेनेचे संस्थापक अध्यक्ष व सांज दैनिक महाराष्ट्र आरंभचे संपादक दीपक भाऊ थोरात यांनी महाराष्ट्र आधार सेनेचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न केला व या सोहळ्याला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देऊन एक प्रकारे या संघटनेला आधार दिला. आता या संघटनेमुळे महाराष्ट्रातील दीनदलित शेती शेतींना आता मात्र खंबीर आधार मिळाला आहे. आजपर्यंत अनेक सामाजिक राजकीय संघटना दलित समाजातील बांधवांनी काढल्या, परंतु संकटकाळी मात्र फार कमी संघटनेने अन्याय झालेल्या लोकांना आधार दिला. परंतु आता महाराष्ट्र आधार सेना अन्याय विरोधात लढणार आहे. ना जातीचा ना धर्माचा, एक मदतीचा असे ब्रीदवाक्य घेऊन संघटना आता गोरगरिबांना सर्व जाती धर्मातील घटकांना सोबत घेऊन काम करणार आहे. तसे पाहिले तर दीपक भाऊ थोरात यांनी आजपर्यंत आपले आयुष्य समाजकार्यात घातले आहे. आता येथून पुढे ते समाजाला न्याय देण्यासाठी झटणार असल्याचे त्यांनी सांगितले. उद्घाटन सोहळ्याला हजारो कार्यकर्ते स्वखर्चाने उपस्थित राहिले. नाही तर एखादा कार्यक्रम ठेवायचा म्हटलं तर पैसे देऊनही लोक येत नाहीत, परंतु काही न देता लोक आपल्या स्वतःच्या वाहनाने उपस्थित राहून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही फक्त लढ म्हणा असे म्हणत उपस्थित राहून एक सामाजिक बळ व एक सामाजिक ताकद संघटनेच्या पाठीशी असल्याचे दाखवून दिले. त्यामुळे आता या महाराष्ट्र आधार सेनेच्या नावाची सर्वत्र चर्चा होत आहे. राजकीय वर्तुळात या महाराष्ट्र आधार सेनेचा बोलबाला होत असताना दिसत आहे. वडवणी तालुक्यातील चिंचाळा डुकडेगाव या गावी शाखाचे उद्घाटन करण्यात आले. गावांमध्ये ढोल ताशाच्या मिरवणुकीमध्ये महापुरुषांची चौकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र आधार सेनेचे संस्थापक दीपक थोरात यांनी सांगितले की ना जातीचा ना धर्माचा, एक हात मदतीचा म्हणून महाराष्ट्र आधार सेनेचा ब्रीदवाक्य घेऊन आज जनसेवेसाठी सामाजिक संघटना काढली आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सत्तेला नेत्यांचा अठरा पगड जातीला न्याय मिळवून देण्यासाठी शेती दलित मागासवर्गीय समाजाचे प्रश्न शासन दरबारी मांडणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारे अन्याय व अत्याचार व जातीवादाच्या विरोधात महाराष्ट्र आधार सेना ही उभा राहणार आहे. यावेळी वडवणी तालुक्यातील चिंचाला व डुकरेगाव येथील शेकडो कार्यकर्ते यांनी महाराष्ट्र सेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी मांग, महार, बंजारा, वंजारी, मराठा, मुस्लिम, धनगर, गोपाळसह अठरा पगड जातीतील कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र आधार सेनेच्या पाठीशी उभा राहण्याचा पसंतीचा दर्शविला आहे. महाराष्ट्र आधार सेना संस्थापक अध्यक्ष दीपक थोरात, कार्याध्यक्ष उद्धव आरे, सतीश हानवते, तालुका प्रमुख प्रशांत गव्हाणे, शहर उपाध्यक्ष वापू आवाड, शाखाध्यक्ष अनिल आवाड, युवा जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटोळे, तालुका कार्याध्यक्ष शक्ती आवाड, उपाध्यक्ष अशोक आबा वाघमारे, युवा नेते बीड सखाराम आवाड, शाखा सचिव उमेश आवाड, ऊसतोड कामगार अध्यक्ष अर्जुन सरवदे, युवा शहराध्यक्ष अर्जुन पाटोळे, ऊसतोड कामगार तालुका अध्यक्ष अभिषेक आडागळे, बडवणी तालुका विद्यार्थी आघाडी चिंचाळा शाखा साहेबराव आडे, शाखाध्यक्ष अण्णाभाई आवाड, उपशाखाध्यक्ष नितीन मोरे, शाखा सचिव शाखा नंबर दोन डुकळेगाव शाखाध्यक्ष बापू आवाड, उपशाखाध्यक्ष शक्ती आवाड, शाखा सचिव सखाराम आवाड, अशोक हाताळगे, करण सरवदे, अमोल मजमले, मिलिंद पातोळे व गणेश. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनुज हातागळे, करण सरवदे, अमोल मुजुमले, मिलिंद पाटोळे, गणेश करपे, सखाराम आवाड, किरण तिडके, सतीश बडे, आबासाहेब बडे, रमेश आवाड, सुशांत मुरकुटे, शक्ती आवाड, संजय आवाड, नारायण आवाड, प्रल्हाद आवाड, बापू आवाड, कुमार आवाड, हर्षवर्धन आवाड, सचिन लोखंडे, दीपक आवाड, शिवा आवाड, महादेव आवाड, लहू आवाड, विकास लोंढे, नादू शेख यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधे यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.